या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल शाही दरबार, विजापूर रोड, सोलापूर.
दागिने पॉलिश करण्याचा बहाना, सोलापुरात दोघा सेल्समॅनने लुटले बिडी कामगार महिलेचे लाखोंचे दागिने. पोलीस आयुक्तालय व सदर बाजार पोलीस स्टेशन जवळची थरारक घटना. सदर बाजार पोलीस ठाण्यात झाली घटनेची नोंद. कशी घडली घटना, नेमकं काय घडलं होतं, कशा पद्धतीनं विडी कामगार महिलेला लुटण्यात आलं, पहा Lokpradhan News चॅनलचा हा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, Lokpradhan News चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आज या विशेष मुलाखतीमध्ये एक अशा घटनेची हकीकत सांगणार आहोत. ती घटना ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का जाणवेल. माझ्या पाठीमागे ही सदर बाजार पोलीस स्टेशनची भिंत दिसत आहे. ज्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय आहे त्याच्या मागील बाजूची ही सदर बाजार पोलीस स्टेशनची ही कॉलनी आहे. त्याच्या मागं हाकेच्या अंतरावर सदर बाजार पोलीस स्टेशन आहे आणि या सदर बाजार पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेल्या सावित्री बोगा नामक एका महिलेला 8 जानेवारी रोजी या घराजवळ आलेल्या दोन भामट्यांनी तुमच्या सोन्याचे दागिने पॉलिश करून देतो असे सांगत त्या महिलेची नजर चुकवून जवळपास 1,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पळवल्याची खळबळजनक घटना सोलापुरात घडलेली आहे. हाकेच्या अंतरावर सदर बाजार पोलीस स्टेशन आहे आणि त्या पोलीस स्टेशनच्या भिंतीच्या कंपाऊंडच्या लागूनच सावित्री बोगा नामक ही विडी कामगार महिला या ठिकाणी राहण्यास आहे आणि या महिलेला बोलण्यामध्ये गुंतवून जवळपास 1,60,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने पळवल्याची घटना घडलेली आहे. ही घटना कशी घडली, त्या दोन भामट्यांनी या विडी कामगार महिलेला कशा पद्धतीनं फसवलं, याचा ग्राउंड रिपोर्ट आपण आजच्या या विशेष बातमीतून जाणून घेऊयात. नुकुशाकडं सावित्रा बोगा यांचं हेच घर आहे. या ठिकाणीच दोन भामट्यांनी यांना बोलण्यामध्ये गुंतवून तुमचे सोन्याचे दागिने आम्ही पॉलिश करून देतो, नवीन जसे दिसतात तशा पद्धतीनं आम्ही त्याला चमकवून देतो असे सांगत त्या भोळ्या भाबड्या विडी कामगार महिलेची फसवणूक केलेली आहे. तुम्ही खाली बसा.
तुमचं नाव काय?
सावित्रा नागनाथ बोगा.
काय काम करता तुम्ही?
मी बीडी काम करतो.
पण काय झालं नेमकं 8 तारखेला काय झालं?
8 तर म्हणजे ते सेल्समॅनसारखं आले, काय ते पितांबर विकायला सेल्समॅन म्हणून आले बाहेर.
हां हां
आता ते करत नाही घुसले आतमध्ये घुसलं तर ते ताट दे म्हणतं, ते ताट दिले, ते घासून दिले.
हां हां
ते दिल्यानंतर मी नको म्हणले, नाही मी बाई घेऊ नको, पण मी तुम्हाला दाखवतो म्हणले.
हां.
म्हणून म्हणून तरी चेन तिच्यात चेन मी घाल म्हणले, चेन घातले, चेन पायाचं हां दिले, तिकडं काढून ठेवलं त्यांनी.
पायातलं चेन चांदीचं आहेत का चेन? हां, चांदीचे चेन.
चांदी चेन ते धुवून दिले.
हां
तिच्यानंतर ताटमध्ये हळद घातले, तिच्यातलं जे साबणचं पाणी घातले, तिच्यातलं ते सोन्याचं घाल म्हणले. मी सोन्याचं घालायला काय केलं की मी सोन्यातलं काढून दिले, सोनं दिले आमच्या सोनूचा मंगलसूत्र गंठण होते सोनचा, ते गंठण तिच्यातलं घातले, तिच्यातलं ते वाटीतलं घातले.
हां. काय होतं सोन्याचं? हां हां.
हे माझ्या कानातलं ते वेडं ते फुलं होते, ते फुलं तिच्यातलं घातले. ते नंतर मावशी ते पण घाल म्हणले मला, ते पण काढले, तिच्यातलं टाकले. असं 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 म्हणलं तिने, असं असं म्हणून ते कॅरी बॅग घेतले की तिच्यातलं ते ते हळदीमध्ये ते मिक्सले त्याने.
हम्म. हां, म्हणजे हळद बी मिक्स केलंय.
हां, आलं साबण पाणी मिक्सून तिच्यातलं ते सोनं घातले.
हां.
ते मिक्सून तोलं घालून एक कॅरी बॅग घेतले, कॅरी बॅगमधून असं ते घेतले, ते जे पितांबर घातलं, अर्धा पितांबर घालून ते सोनं तिच्यातलं घालून असं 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 केले.
हम्म.
ते केले पुरं, नंतर पूर्ण घातले, घालून असं असं पिन्न मारून दिले. असं म्हटलं पिन्न मारून ते साबण लावून असं पुसून म्हणले, पुसून दिले.
हम्म.
ते मग घेतले मी, मग दिले तर ते मगातलं पांढरं ठेवले ते मग 20 मिनिट नंतर काढ म्हणले.
हम्म.
11:45ला ते ते गाठलं तिच्यातलं.
हम्म.
मी 12:10 मिनिटलं ते उघडलं तर ते दगड निघाले त्याच्यातलं दगड.
हम्म. म्हणजे काय निघालंय? दगड? दगड निघालाय.
ते असं मुठ्ठी होते, असं मुठ्ठी, असं मुठ्ठी ते दगड निघाले बा.
हां. हम्म. तो काय, किती लोक होते ते?
दोघं होते,
हां, दिसायला कसे होते ते लोक? इन शर्ट वगैरे, बूट बीट, हातात बॅग बिग होते का?
यंग होते. हा हा होते, बॅग होते.
हां. सुरुवातीला त्यांनी काय घासून दाखवलं?
ते ताट
हां, म्हणजे हे तांब्याचं आहे का?
तांब्याचं ताट
तांब्याचा हा ताट आहे, ते आम्ही घासून दाखवतो असं सांगून त्या दोन सेल्समॅननी अगोदर या मावशीचा विश्वास संपादन केला आणि त्यांच्याजवळ असलेल्या एक पावडरनं हा तांब्याचा प्लेट घासून दाखवला आणि हा कशा पद्धतीने चमकतो याची त्यांना माहिती दिली. आणि हां, त्यानंतर काय झालं मावशी?
पांढरं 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 तिथं ते नंतर मग ते ना आमच्या पाय
पैजन घेतले.
हां घासून दिले पाहिजे, मग घासून दिले नाही का ते.
हां हां.
चांदीचे पैजण. हां, हे पैजण घासून दिलं का त्यांनी?
हां, तेच ते घासून दिले. हां, ते दिले मला.
हां
आता दिले ते इथं इथं ठेवलं मी.
हां.
हे ठेवलं तर ते नंतर हळद घेतले तिच्यात हळद ते मावशी ते हळद आहे माहीत आहे तर माहीत आहे म्हणलं मी.
हम्म. हम्म.
हे तिच्यातलं ते एक साबण एक ते कशासाठी म्हणले, नाही नाही साबणचं तुम्हाला अडटिंग दाखवलं मी ओरिजिनल नकली आहे म्हणून. ओरिजिनल असं तर लाल होते म्हणलं. मी म्हणले पारपासून अर्ध साबण मला जरा लाल होते. नाही नाही मावशी, ते एक दोन नंबर असं तर होत नाही ना, ते एक नंबर साबण आहे, ते तिच्यावर फ्री देतो मग ते साबण म्हणून असं पाणी घातले, ते लाल झाले.
हम्म. हां हां हां
ते घातलं तर त्याच्यातलं सोनं घातलं तर बी चमकते म्हणले आम्हाला.
हां. सोनं घाला तर चमकतंय.
की काय केलं की चमकते म्हणले. या मी काय केलं की आमचे सोनं घरात होते ते आण गं म्हणले, ते आणले तिच्यातलं घातले.
हां. हम्म.
हे असं असं केलं मी, ते दिले ना असं देतो मी म्हणून घेतले.
हां, म्हणजे तुम्ही गळ्यातलं मंगळसूत्र काढून दिलंय आणि कानातले फुलं त्यांनी त्या पाकिटमध्ये घातलं होतं का ह्याच्या अशा पाकिटमध्ये?
हे ते कानात हे कानातलं फुल घेतले, कानातलं फुल नाही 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 नंतर घातले तिथे.
हां.
हे ते घातले, ते घातल्यानंतर ते मावशी तुमच्या पण घाल म्हणले.
हां.
हे तिघांचं तिघ तीन घातलं तिच्यातलं.
हम्म.
हे असं असं केलं, असं असं करून करून हे तिच्यातलं घातलं ते.
म्हणजे ते अशा दुसऱ्या एका पाकिटमध्ये घातला त्यांनी, थोडं काहीतरी असं करण्याचं तुम्हाला दाखवून ना अर्ध्या तासाने उघडा म्हणून सांगितलं का ते पाकिट?
20 मिनिट
20 मिनिटं पाकिट उघडा, तोपर्यंत उघडू नका म्हणलंय.
उघडं म्हणले. हां,
मग जेव्हा तुम्ही पाकिट उघडलात तेव्हा काय झालं?
ते मुठ्ठी निघाले दगडचं मुठ्ठी.
हां, म्हणजे त्या सेल्समॅननं अगोदर ते तांब्याचं प्लेट त्यांना चमकून दाखवलंय. त्यानंतर माझ्याकडे अशी एक पावडर आहे की तुमच्या पायातील पैजण असेल, गळ्यातील सोनं देखील मी चमकून दाखवतो असे सांगितले. आणि त्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने असेल, कानातील कर्णफुले असेल ते काढायला लावलं आणि अशा पाकिटमध्ये ते घालून पॉलिश करण्याचा बहाणा त्या सेल्समॅनने केलेला आणि बोलता बोलता त्या महिलेचा विश्वास संपादन केला आणि त्याला स्टेपलर मारून ही पाकिट त्या या विडी कामगार महिलेला देण्यात आली. आणि त्यानंतर त्यांना असं सांगण्यात आलं की 20 मिनटं ही पाकिट उघडू नका, 20 मिनिटानंतर तुम्ही जेव्हा उघडसाल तेव्हा तुमचे दागिने हे पहिल्यासारखे शुद्ध होते, चमकणारे दागिने होईल असे सांगितले. मग 20 मिनिटांनी सावित्री बोगा ही विडी कामगार महिला जेव्हा 20 मिनिटांनी हे पाकिट उघडते तेव्हा अक्षरशः त्या पाकिटमध्ये सोनं नाही तर हे दगडाचा जो एका कागदात गुंडाळलेले दगड आहेत हे आढळून आलेले आहेत. हे जेव्हा दगड तुम्हाला दिसले काय वाटलं तुम्हाला? म्हणजे
काय नाही तर ते काढलं तिच्यातलं मी उघडून असं बघितलं काय नाही म्हणून ते पुरं काढतात, ते असं मुठ्ठी होते, असं असं मुठ्ठी होते.
हां हां, कागदात दगड होते. हां, त्या काय केलं त्यानंतर तुम्ही?
हां, असं असं पुरं गोंधळ होते ना. हे गेलं तर तिचं घर गेलं, कुठं कुठं गेलं म्हणून ते चांगल्याला विचारायला गेले मी.
सगळे गल्लीत हुडकला त्याला.
मी हुडकलं ते ते बाय म्हणलं मी बाईकला नाही म्हणले, ते बाय म्हणले हाय मी बघितले, मी नको म्हणले.
हां हां.
तिने सांगितले की तीन जगा मी दिले धुवायला म्हणे, तीन म्हणले मी ते दोघं म्हणले की असंच कुठं तर घालले तर होते म्हणून मी सगळं गल्ली फिरले, गल्ली कुठं बी नाही, कुठं सापडलं नाही.
हां. कुठं सापडलं नाही.
एका पोरगाला घेऊन इथून नलबाजार कडे पूर्ण फिरून आले, पण कुठं बी नाही मिळाले. तेव्हा मी कंप्लेंट द्यायला गेले,
फसवणूक झाली हे कळालं.
कंप्लेंट द्यायला गेले मी द्यायला. असं
तुम्ही काय काम करताय?
बीडी काम करतो बीडी.
किती मजुरी आहे तुम्हाला?
आता आमचं काय पण नाही, कोणाला तर गट गट तर 60 रुपये, 500 बीड केलं तर 60 रुपये, 800 बीड केलं 1000 1500 रुपये.
हां. म्हणजे महिन्याला 1000-2000 रुपये मिळतात. पण लाखो रुपयांचं तुमचं सामान गेलेलं आहे. तुम्हाला माहीत बी नव्हतं की असं होईल असं माहीत होतं का?
नाही नाही माहीत नाही, असं होतं माहीत नाही.
हां.
म्हटलं मी ते बिड्या करायला बसलं मी, नाही का तिला असं आले उठून आले मी नंतर ते धुतलं, नंतर मी नंतर आले ते धुवायला आमचे सोनू दिले ते नंतर मी उठून आले.
हां. काय आता तुमचं काय काय गेलंय सोनं?
एक दोन मंगलसूत्र అంటే एक గంటన గోపితాడ ఇక माझ्या గుండ్లు అంటే గుండ్లు మణి మణి కానట్లో పూలు మే వేలు
हां. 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 मणी. कानातले कर्णफुले. पोलिसात तक्रार दिली तुम्ही?
दिले पोलीस तक्रार दिले दिले मिळते म्हणले.
सगळं दिले. पोलिस काय म्हणले?
आता काल गेले, आज सकाळी पण आले. हे
झोप आली का तुम्हाला? म्हणजे एवढी मोठी घटना आहे.
झोप कुठलं, झोप झोप कुठलं तर जेवण कुठलं जाते. काल रात्री 8-9 पर्यंत मी जेवण पण नाही, चहा कोण घरातलं कोण चहा बी नाही पिले. ती हिला बीडी कराय म्हणून मी बसले होते, ते 11:30ला आले, 12 वाजता ते गेले, जेवण नाही काय नाही, 10 पर्यंत फिरत बसले मी.
माझं नाव भारती दत्तात्रय संघा.
ते दोन सेल्समॅन तुमच्या घरी सुद्धा आले होते, काय झालं?
माझ्या घरी आले होते, मला म्हटले की मी तांब्याचं तुम्हाला स्वच्छ करून देतो म्हणून पितांबर घ्या म्हटलं. मी म्हटले ठीक आहे बघू म्हटले. मग त्यांनी माझ्या घरी येतो म्हटलं. मी म्हटले नाही, माझ्या घरी यायचं नाही, घरात यायचं नाही, तू इथंच थांब, मी तुला तांब्याचा तांबा आणून देते, इथंच घासून दे म्हटले.
घरात यायचं नाही.
मग ठीक आहे म्हटलं. मग मी माझ्या मुलाला सांगून ते तांबा आणून दिले, तो घासला आणि घासून पाणी पण दिलं त्याला धुवायला, धुतला. मग मला म्हटलं तुम्ही विकत, मी म्हटलं विकत द्या. नाही विकत आम्ही आत्ता देत नाही, पुढे रविवारी येतो, माझ्याकडे एक पावडर आहे ते पण घ्या म्हटलं. मी म्हटलं आता कुठलंही घेत नाही, ते तुम्ही रविवार येतो ना तेव्हाच घेते म्हटलं. मग माझ्या शेजारची पण ह्यांना सांगितलं ह्यांच्याकडं. मग मी तेवढं म्हटलं की माझं संपलं. मग हिच्याकडे गेलं.
म्हणजे तुम्ही घरात येऊ दिलं नाही, ओळखला तुम्ही?
मी अजिबात ओळख, त्याने घरात येतो म्हणून पाय पण ठेवला. म्हटलं अजिबात घरात यायचं नाही, तू इथंच थांब, इथंच
हां.
आम्ही कंपाऊंडच्या बाहेरच त्याला
थांब.
दागिने वगैरे मागितलाय का?
नाही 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 काय.
नाही नाही नाही, आम्ही विचारलं तू सोनं पण क्लिअर करतो का विचारलं त्याला.
हां. हां.
त्यांनी काय म्हटलं सोनं वगैरे करत नाही, फक्त चांदीचे आणि तांब्याचे करतो म्हणून सांगितलं आम्हाला. मग मी माझे पायातले पैंजण दिले, माझ्या समोरच त्यांनी धुवून वगैरे दिले मला ते पण.
हां, मग मला धुवून दिले. मग म्हटलं मग सोनं करतो का विचारलं तर नाही म्हणून सांगितलं मला. मग पावडर विकत देणार का म्हटलं तर नाही, आम्ही रविवारी येणार आहे, रविवारी तुम्ही घ्या ते पावडर आणि एक फ्री पावडर मिळतं आहे ते पण घ्या तुमच्याबरोबर म्हणून सांगितलं. आणि मग म्हटलं ठीक आहे म्हटलं. मग तेवढं बोलून मग माझ्या हातातनं एक तांब्यावर पाणी मागितलं पियायला, पाणी दिले त्याला, पिला आणि तो निघून गेला. मग
नंबर मागितला दिला का नंबर?
नंबर वगैरे काहीच दिला नाही. मग कुठल्या गावावरून आलं म्हणून मी विचारले त्याला, UPवरून आलो, बिरानपूर काहीतरी भोजपूर काहीतरी नाव सांगितलं, गावाचं नाव त्यांनी.
हां. दिसायला कसे होते?
दिसायला म्हणजे 30च्या यंगच होते.
सेल्समॅन होते का?
हां, सेल्समॅन्सच होते. एकाने सॅक घातलेली आणि एकाने साईड बॅग घातलेली.
पावडर कुठल्या कलरची होती?
व्हाईट कलर आहे,
चमक धमक
व्हाईट कलर, चमकदार.
चमक धमक व्हाईट लय लय व्हाईट.
नाही नाही, भैया पितांबर, भैया पितांबर,
हां
నీ కిచ్చిండా?
हां. म्हणजे
भैया पितांबर आहे बघ.
हां
तुम्ही त्याला ओळखलात, म्हणजे तो ओळखून तो आला नाही.
हां, ओळखला. हां, आला नाही.
या महिलेचं म्हणजे झालं, काय वाटतं तुम्हाला?
आता आम्हाला दुःखच वाटतंय की त्यांचं त्यांचं सोनं त्यांना भेटायला पाहिजे की आता.
सावित्री बोबा. हां.
आणि असं फसवणूक लोकांना पकडायला पाहिजे पहिला, पोलिसांनी जास्त करून काळजी घ्यायला पाहिजे.
ह्याच्या अगोदर असं घटना घडली होती गल्लीत?
नाही, हे पहिल्यांदाच आमच्या इकडे झालंय.
हां. पोलीस स्टेशन जवळ असताना एवढं डेअरिंग केलंय.
महायुत्याला समोरच आहे की अजून.
पोलीस आयुक्तालयच आहे. काय वाटतं, चोरां पकडायला पाहिजे त्यांना?
आम्ही CCTVवर बघितलो, ते दोघं गाडीवर जाताना पण बघितलं आम्ही.
हां.
मग आता पकडणार, आता काय करणार ते पोलिसांवर आता निर्भर.
होता ఏమైండే అతను ఏం అడిగిండు నీకు? నీ పేరు చెప్పు.
నాగమణి గడ్డం ఇంటి ముంగల వచ్చిండే, ఇది భయ్యా పితాంబర్ ఉన్నది కొనుక్కుంటారా 20 రూపాయకి అన్నాడు.
ఏం అడిగిండు నీకు ఇంట్లో?
అంటే మేము కొనుక్కోము, మత ఉన్నది అని అన్నాం. అంటే రవివారు వస్తాము, ఇప్పుడు నువ్వు రాసి చూపిస్తాం మీకు అని. వద్దు మాత, అదే యూజ్ చేస్తాం మేము, మాకు వద్దన్నాం. అంటే వద్దన్నాం.
వద్దు అన్నారు, ఇంట్లో రాలేడు.
ఏ మేము బిడిలో దర్వాజా కన్నా కూర్చుంటాం కదా, ఆడ ఇట్లా దర్వాజాలు నిలబడ్డాడు అన్నట్టు. మేము ఇంట్లోకి ఏడ రానిస్తాం, ఇక దర్వాజాలో కూర్చున్నాక తోలిచ్చినాం బయట.
మీ ఇంటికి తెచ్చిండా?
నేను మా ఇంటికి రాలే కానీ ఆడనే కూర్చున్నా ఇద్దరం.
చూసినా ఎన్ని మందిలు ఉండే?
ఇద్దరు ఒకడే వచ్చిండు అక్కడ, ఒకడే వచ్చిండు.
ఏమన్నా వచ్చిండే?
గదే అది పితాంబర ఇట్లా మేము తోమి చూపెడతాము, అది కొనుక్కుంటారా మీరు అని అడిగిండు. అడిగితే ఇక మాకొద్దు, మేము అదే వాపరేస్తాం ఇంట్లో, మాతో అదే ఉన్నది అని. ఎంతకు అమ్ముతా అంటే ఇప్పుడు అమ్మ అని అన్నాడు. అన్నాక ఎంతకు అమ్ముతావు నువ్వు అది కిమ్మత్ చెప్పానంటే 20 రూపాయకి అమ్ముతాము, రవివారు తెచ్చిస్తాం మీకు.
బంగారం దిక్కులే మాట్లాడా?
బంగారం మేము గంతనే అడిగినాం, మాకు ఇప్పుడు వద్దు అన్న.
म्हणजे ह्याचं मी ट्रान्सलेट मराठीत करतो. ते जो इसम आला होता तो भैया पितांबरी नावाचा एक पाकिट घेऊन आला होता आणि घरात तुमचे जर हे भांडे असतील तर ते मी चमकून दाखवतो असे सांगून त्यांच्याकडून ते एक सॅम्पल म्हणून ते काही भांडे चमकून दाखवलेलं आहे. आणि तुम्ही विकताव का म्हणलं तर हो विकतो, आणि अजून जास्त पाहिजे असेल तर रविवारी आमची गाडी येणार आहे असे देखील तो म्हणाले. या ठिकाणी महिला. हां.
म्हणजे आमच्या घरी, म्हणजे मी शेजारीच राहते, आमच्या घरी पण तो आला, म्हणजे गेटच्या बाहेरनंच आम्ही त्याला नको म्हणलं. शक्यतो कोणाच्या ह्यावर विश्वास ठेवू नका एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही. कारण कसं प्रत्येकजण येतोय, सांगतोय, सेल करतोय, सेल्समन आहे म्हणतंय, किंवा कुठल्या रूपात येतो ते कळत नाही, पण फसवणूक तर आमचीच होणार ना, सर्वसामान्यांचीच. मग त्यामुळे काही ॲक्शन घ्यावे पोलिसांनी अशी पण आमची इच्छा आहे.
आपल्या आता ह्यांचं गरीब बिडी कामगार महिलेचं दागिने गेले, काय वाटतं पोलिसांना काय आव्हान?
म्हणजे कसं तुम्ही सेल्समन म्हणून घरी येतात, कित्येक जण येतात, पण त्यांच्याशिवाय त्यांच्याजवळ जो I card असतो ते I card बघूनच तुम्ही पुढचे वस्तू घ्या किंवा बघा, एवढीच बाकी इच्छा काही नाही.
आता हे सावित्रा जे मावशी आहे तुमच्या शेजारी राहणार, लाखो रुपयांचे दागिने गेलेले आहेत, त्यांना भूक सुद्धा लागत नाहीये, झोप सुद्धा नाही, काय वाटतंय?
हो,
दुःख आहे त्याचं?
दुःख असतं.
ती माझी सासूच आहे, म्हणजे छोटी सासूचे, आणि ते तर असणारच, कारण आम्हाला पण तेवढंच दुःख होणार, ते आमच्याच घरातले आहेत ना शेवटी, मग ते आम्हाला पण दुःख आहे.
हां. पोलिसांनी लवकरात पकडावं.
हां, पोलिसांनी जी कारवाई आहे ना ती लवकरात लवकर करावी अशी आमची इच्छा आहे.
निश्चितच सोलापूरच्या ज्या पोलीस आयुक्त आहे त्या पोलीस आयुक्तालयाच्या शेजारीच ही घटना घडलेली आहे. सेल्समॅन म्हणून जे आलेल्या इस्मांनी एका विडी कामगार महिलेची लाखो रुपयांची फसवणूक केलेली आहे. गळ्यातील दागिने असतील, कानातील कर्णफुले असतील, पॉलिश करण्याच्या बहाण्याने त्या दागिन्याच्या वस्तू हेराफेरी करत नजर चुकवत घेऊन गेलेल्या आहेत आणि त्यांना त्यामध्ये कागदामध्ये दगडं टाकून त्यांना दिलेलं आहे. ही जी घटना त्यांना कळाली, त्यांना एक धक्का बसलेला आहे. पोलिसांकडे तक्रार दाखल झालेली आहे, या घटनेची नोंद झालेली आहे. आता सदर बाजार पोलिसांपुढं मोठं आव्हान आहे. पोलीस आयुक्तालय आणि सदर बाजार पोलीस स्टेशन हे हाकेच्या अंतरावर असताना चोरट्यांनी जे केलेलं धाडस आहे, एक प्रकारे पोलिसांना चॅलेंज दिलेलं आहे. सदर बाजार पोलीस आता या घटनेचा कशा पद्धतीने तपास करतात, या गोरगरीब बिडी कामगार महिलेला त्याचा मुद्देमाल कसा परत मिळवून देतात, याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र सोलापूर शहरात कोणत्याही परिसरामध्ये अशा पद्धतीने जे सेल्समॅन आलेले आहेत त्यांना तुम्ही घरात घेऊ नका, असं एक आव्हान Lokpradhan News चॅनलच्या माध्यमातून मी करत आहे. अब्दुल शेखसोबत अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.
पार्टीसाठी एका चांगल्या हॉटेलच्या शोधात आहात? फॅमिली सोबत जेवण करायचे आहे, मित्रांचा वाढदिवस साजरा करायचा आहे, तर मग चिंता कशाला? सोलापुरात आता नव्याने आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल शाही दरबार. शहरापासून जवळच स्वच्छ, सुंदर आणि शांत वातावरणात मित्र, नातेवाईक व परिवारासोबत घ्या आता जेवणाचा भरपूर आस्वाद, तोही फक्त हॉटेल शाही दरबारमध्ये. अरेबियन फूड्ससह दिल्ली, मुंबई, हैदराबाद येथील जेवणाची चवही आता मिळणार हॉटेल शाही दरबारमध्येच. व्हेज व नॉनव्हेजसह विविध प्रकारचे लज्जतदार डिशेस आता फक्त हॉटेल शाही दरबारमध्येच. उत्तम क्वालिटी, लज्जतदार, स्वादिष्ट व आपल्या बजेटमध्ये जेवणाची उत्तम सोय फक्त हॉटेल शाही दरबारमध्ये ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले आहे. आमचा पत्ता SRPF camp, petrol pump शेजारी, सोलापूर.